आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
अन्नाच्या शब्दाला मान द्या.
जा पंच्याहत्तर हजारला बैल देऊन दे. हे गेले नोट.
म्हणजे तुला
कमी मारू कमी मारू सांगा लवकर. हा?
नाही
हे देऊन दिले पंच्याहत्तर.
अरे नको रे बाबा.
जाऊ द्या, देऊन दिले ते आता.
गया गया गया.
एक्क्याऐंशी हजार.
हो, अन्याय झाला ना.
नाही,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी हा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचा अनवर शेठ यांच्या दावणीवरील हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, खूप मजेदार सौदा झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे वासरं मागू राहिले.
ते नावावर आले.
हा.
तुम्हाला बी बहात्तरचे भेटत.
बैठक सौदा या.
बैठक सौदा या. नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा दादा. सुनील सोनवणे. सुनील सोनवणे सोनवणे. आता बैठक सौदा या.
छोटू शेट आले ते. छोटू शेट आले आता.
हा, चालले सौदा. घेतला, आला तो. आला तो आला.
जाऊ द्या हो, थांबा दोन मिनिटं आता. थांबा ना.
ठेवा ना, ठेवा ना.
या हो इकडं.
अण्णा सौदा करायला आता.
शेठ, अजून आला हो तुम्ही तुमची त्यांच्यासोबत.
आहो.
हो.
अण्णा
ओ, छोटू शेठ.
हे बैल.
काय झालं तुमचं?
फक्त पाणी पित पैसे.
व्यवहार झाला का नाही तुमचा? हा का नाही? पक्क मान्य आहे ना तुम्हाला?
मी काय म्हणतोय?
नाही नाही, इकडे व्यवहार करायला बरं. मग दोन जोडीचा व्यवहार आहे. काय म्हणणं आहे तुम्हाला?
सांगितलं ना, झालं म्हणजे झालं.
हो दादा.
द्या इसार द्या.
इसार दिन देतो पक्क.
आता इकडे बघा आता.
अण्णाच्या शब्दाला मान द्या.
हा.
आता फक्त तुमचं निमन माझं निम भाडं राहील.
आम्ही भाडं सोडा काही देणार नाही. दोन मिनिटं ऐकून घ्या.
नाही असं नाही बा, एक असं नाही आमच्या का असंच
हे आज
पाणी पिऊन या.
राहत. पाणी पिऊन येतो, नोट राहू दे तुमचे.
पाणी पिऊन नोट राहू द्या, पाणी पिऊन.
हे घ्या काका, हे बैल मी देऊन दिले. बोलू का?
अरे ही नोट लगेच यांच्याकडे दिल ताप मारायला.
हा. मारशील ना ताप?
शब्दाला अपमान शब्दाला अपमान नाही.
हा.
अपमान नाही ना? हे घ्या पंच्याहत्तर हजारला बैल देऊन द्या.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
अण्णाच्या शब्दाला मान द्या.
जा पंच्याहत्तर हजारला बैल देऊन दे. हे गेले नोट.
म्हणजे तुला शब्दाला मानतो तू काय बी बोल.
कमी मारू कमी मारू सांगा लवकर. हा?
नाही नाही.
हे देऊन दिले पंच्याहत्तर.
अरे नको रे बाबा.
नाही रे, सत्याहत्तर.
जाऊ द्या, देऊन दिले ते आता.
गया गया गया.
एक्क्याऐंशी हजार.
हो, अन्याय झाला ना.
नाही नाही, अन्याय नाही झाला. दोघांना पार्टनर मध्ये झालं ते. हा?
अरे जाण रे बाई, ले रे पैसे, ले रे.
घ्या हो. हे घ्या काका, देऊन दिले बैल हिसा. जा.
झाला का व्यवहार?
झाला व्यवहार पंच्याहत्तर
झाला का?
दिले दोन कमी ऐंशी ला.
नाही, पंच्याहत्तर ला. दोन कमी ऐंशी नाही, एक कमी ऐंशी नाही, पंच्याहत्तर.
चला द्या. पैसे रोखच आहे. पाच हजार नुकसान आहे भाडं पाच हजार.
दादा, एक्क्याऐंशी हजारचे गोरे खरेदी होते ते.
त्याच्यामुळं ते लाखाला.
फक्त बाजार गांडू होता.
आणि ही जो एक एक या बैठाला सांगतो युट्यूब वरती ही नोट कधी तुम्ही वापस दिली आणि तुम्ही कधी परत सांगितलं ऐंशी तर देणार नाही. परत तुम्ही ऐंशीला सांगितलं तर देणार नाही.
कोण आहे राव?
जागेवर पैसे, जागेवर व्यवहार, जागेवर बैठक. जमलो म्हणून बसलो, झाला म्हणून झाला. तुम्ही काय तुमच्या नावावर बैठक मध्ये बसला ना दहा हजार तोटा येऊ द्या, बैठक तुटली मग नाही होत.
तुम्ही तीनदा फिरून आले म्हणून तुम्ही तुम्हाला भेटले ते वासर.
हा तुम्ही आले नावावर मानाने पान तुम्ही खाऊन घ्या आणि पैसे देऊन टाका.
त्यांच्या बैलाला थोडस बाहेर लागून
हे वासर घेतले का?
ते वासर दिले त्यांना दादा.
हा हा.
चार चार दात वासर होते ते दुसरे होते, वासर मागू राहिले ते सकाळी.
चार चार दात वासर होते.
त्यांचा व्यवहार, त्यांची नोट गेल्यामुळं व्यवहार झाला.
हा, हे दुसरे. हा हा. झाला.
मग ते परत जाऊ राहिले, त्यांना हे वासर
हे
तुम्ही मला पाच
दिले.
वासर देऊन टाकले.
चार चार दात वासर पंच्याहत्तर हजार रुपयालाच दिली वासर.
चार चार दात वासर, एकदम सुंदर वासर आहे. हा हा.
जागेवरची एक्क्याऐंशी हजार रुपयाची खरेदी वासर आहे.
हा हा.
आमचं भांडेल तुम्ही
पाच हजार रुपये खर्च आणि पाच हजार रुपये तोटा, दहा हजार रुपये तोटा आहे.
अण्णाच्या शब्दाला मान दिला.
हे फक्त बाजार नाही म्हणून.
हा हा.
दादा. त्यांची इच्छा आहे ऐंशी पंच्याऐंशीची, ऐंशी पंच दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा.
ऐंशी पंच्याऐंशी.
मी दीड लाख सांगितले होते, दीड लाख सांगायचे, पण पोराचा शब्द गेला एक लाखाला द्या म्हणे, पण एक लाखाला देत नाही.
ऐंशी बी होत नाही.
नाही ऐंशीला नव्वदला नाही, तुमची नोट ऐंशीला नव्वदला नाही, वरती वरती बोलावं
दीड लाख.
दीड लाख रुपये ते सांगायचे हो दादा.
लागेल. हा
हा हा.
हा, व्यवहारामध्ये काय बी होऊन जातं आपल्याकडं.
जावा इकडं नोट द्या, नोट द्या इकडं.
अरे
तुम्ही नोट द्या
अरे घ्या
घ्या ऐका, घ्या.
हो. बस.
बोला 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 बोला
काय
ते माऊली कुठे आहे?
बोला, काय हरकत असं
दावा इकडं. ते काहीच बोलायचं नाही. शुभ आकडा एक्क्याण्णव हजारला गोरे टोका टोका जाऊ द्या.
नाही नाही बोलतोय देत नाही दादा.
टोका टोका टोका.
एक्क्याण्णव हजारला मागणी झालेली, त्यांना फायनल सांगितलं एक लाख एक हजार.
एक्क्याण्णव हजारला मागणी झाली.
अरे घ्या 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 घ्या, काही टेन्शन नाही दादा, काही टेन्शन नाही.
अरे बेव नका, ते बी देत नाही ना, ते बी देत नाही घ्यायला नाही ते ते बी नाही देत, टेन्शन नका घेऊ.
वासर बा.
इनको साथ साइड में काम नहीं सारे करता मग ऐसा ले इनको कांदे पे हाथ डाल के.
बारीक नाही त्या.
हा, अर्धी नका द्या, एक रुपयाचा डॉलर द्या, पण अर्धी नका द्या.
हो.
अर्धे नको देऊ. वस्तू वस्तू एक नंबर. ज्याच्या नशिबात तो खाणार आहे.
तू एक मिनिट नोट दे, तू घेऊ नको ना. अरे तू घेऊ नको ना, तू नोट तर दे.
हे मनमाडवाले मागू राहिले तेच वासर. या पुढं या नोट.
कुठले दादा तुम्ही?
शेठ, थांबा दोन मिनिटं.
अरे कुंदलगावला दिलेले आपण पहिले बी, कुंदलगाव मनमाडून आलेले.
हो, एकदा नोट गेली म्हणजे
हा हा.
पा वासरांचा व्यवहार आपण एक एकवीस सांगितलेले.
हे वासर मागू राहिले ते.
बोला दादा काय म्हणणं आहे तुमचं?
थांब रे थोडं.
असं
हो शेठ, दोन मिनिटं थांबा फक्त, दोन मिनिटं.
बरं घेता किती रुपयाला? एक पंधराला. बरं किती रुपयाला आणि किती रुपयाला?
नाही नाही गॅरंटी
गॅरंटी फक्त गाडी दोघी गाडी मारा गरीब आहे ते वासर, तुमच्या हातात द्या.
तर लगेच चुकून घ्यायचे. हा, एकदम गरीब आहे, या पुऱ्या वावर दिलते ना आता.
नाही गरीब आहे,
नाही नाही, आम्ही मार्क आणत नाही असं आहे त्या.
गरीब आहे एकदम.
घ्या तुमच्या तुमच्या हातात
या पुऱ्याच्या हातात घ्या, एकदम गरीब आहे
धर बिंदास.
एकदम. धर, काहीच टेन्शन नाही.
हा हॅलो.